नमस्कार. भूमी आणि आकाश अमोलीला भेटण्यासाठी तिच्या घरी आलेले असतात. तेव्हा पारितोषसुद्धा तिथे असतो. त्यावेळेला अमोली आकाश आणि भूमीला बघून बोलते, तुम्ही तुम्ही इथे का आलात? आत्ताच्या आत्ता तुम्ही या घरातून बाहेर व्हा, मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाही. त्यावेळेला भूमी अमोलीला म्हणते, अमोली जरा शांतपणे ऐकून घेशील? अमोली मला कळतंय तुला माझा राग येतोय, पण मला काही तुझ्याकडून क्षितिजाला हिसकावून घ्यायचं नाही. अमोली मला समजतंय, मी जरी तिची आई असले तरीसुद्धा तू आईसारखं तिच्यावरती प्रेम करतेस, तिला तू ती तुझी मुलगी मानलंयस आणि तो अधिकार मी तुझ्याजवळून कधीच हिरावून घेणार नाही. अमोली माझ्या आधीसुद्धा तुझा तिच्यावरती अधिकार असेल. त्यावेळेला अमोली बोलते, भूमी तुझी ही तत्वज्ञान आहेत ना ती तुझ्याजवळ ठेव आणि इथून निघ. मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही, प्लीज इथून जा. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र अमोलीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आकाश पारितोषला म्हणतो, पारितोष तुला याच्यावरती काहीच बोलायचं नाही? त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, काय बोलू मी, मलाच कळत नाही. खरं तर माझी बायको अशा प्रकारे वागू शकते मलाच समजत नाही. मुळात माझी अमोली अशी नव्हतीच. तिला लोकांबद्दल माया, दुसऱ्यांबद्दल माया होती, पण हिला मात्र मायाच नाही. ही जी अमोली आहे ना ती वेगळीच कोणीतरी आहे आणि या अमोलीला मात्र मी पाहिलेलं नाही. खरंच सांगतो, ही अमोली खूपच वेगळी आहे आणि हिच्याशी बोलायची सुद्धा माझी इच्छा नाही. मुळात या अमोलीशी बोलावंसं सुद्धा मला वाटत नाही. तेव्हा लगेच अमोली खूपच चिडलेली असते आणि ती आकाशला बोलते, आकाश झाली आमच्या नवरा बायकोंमध्ये भांडणं लावून? तेव्हा आकाश बोलतो, अमोली खरंच तुला असं वाटतं मी तुझ्यामध्ये आणि पारितोषमध्ये भांडणं लावतोय? अमोली मला तुझ्यामध्ये आणि पारितोषमध्ये भांडणं लावून काय मिळणार आहे तूच सांग. मला तर तुझ्याशी याविषयी बोलायचंच नाही. तू जे वागतोयस ते चुकीचं वागतोयस. त्यावेळेला लगेच भूमी अमोलीचा हात हातात घेते आणि अमोलीला बोलते, अमोली मला नाही माहिती तू असं का वागतेस, मला नाही समजत तू असं का वागतेस. तुझ्या मनात कोणी काही भरवतंय का? जर का तुझ्या मनात कोणी काही भरवत असेल तर तू बघ, पण मी तुला एक सांगू का, मी तुला जे काही सांगेल ते तू कोणा दुसऱ्यालाही सांगायचं नाही आणि तू जर का कोणालाही सांगितलं नाहीस तर कदाचित कदाचित तू माझ्या प्रश्नाचं उत्तर देशील, कदाचित तुझ्यासमोर सत्य येईल. मी क्षितिजाला उगाचच आपलं मानत नाही आणि तू जर काही कोणाला सांगितलंस तर हॉस्पिटलमधून बाळ जन्माला आल्यानंतर बाळ गायब करण्यात आलं तसंच बाळ गायबसुद्धा होईल. अमोली तुझ्यावरती आम्ही जबरदस्ती करत नाही, पण आम्ही पर्याय शोधून आणलाय. अमोली जर का ही मुलगी माझीच असेल तर कदाचित तू मला देशील सुद्धा.
तेव्हा लगेच आकाश म्हणतो, अमोली तुझ्यावरती जबरदस्ती करायची नाही. कोर्टात कोर्टाच्या निर्णयाने सुद्धा आम्ही आमच्या मुलीला मिळवूच, कारण मला पूर्णपणे खात्री आहे की मी माझ्या मुलीला मिळवणारच. तेव्हा मात्र अमोलीला खूप राग आलेला असतो. अमोली खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. आता जे काही आहे ते तुमच्या सर्वांसमोर आहे आणि मला याविषयी अजिबात लेक्चर नको. प्लीज हे सर्व आताच्या आता थांबवा. जर का तुम्ही हे सर्व थांबवलं तर बरं होईल. कदाचित या सर्वच गोष्टी थांबतील आणि कदाचित हे सर्वच बरं होऊन जाईल. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडचिड करत असते आणि अमोली मोठ्याने बोलते, पुरे, आता तर गोष्टीच समाप्त. खरं सांगायचं तर मला आता याविषयी बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते आणि अमोली मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, अमोली तुला जर का एखादी गोष्ट आम्ही दाखवली तर तुझा विश्वास बसेल ना? अमोली तुला खरंच पटतंय ना की आम्ही असा खोटेपणा करणार नाही? अमोली आमच्यावरती विश्वास ठेव, खोटेपणा करून आम्हाला सुद्धा काहीच मिळणार नाही. आणि खरं सांगायचं तर मला खरंच तुला काहीतरी सांगायचं आहे. अमोली एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी खोटं बोलत नाही. तू जर का माझा हा पर्याय निवडलास आणि या पर्यायानंतर सुद्धा जर का तुला गोष्टी चुकीच्या वाटल्या तर कदाचित तू जो निर्णय घेशील तो मी मानेन. मी परत क्षितिजाजवळ कधीच येणार नाही. तेव्हा आकाश बोलतो, भूमी चल, तिला मान्य नाही. आणि मग आकाश आणि भूमी तिथून जात असतात. तेवढ्यात अमोली बोलते, थांबा, तुमचा काय निर्णय आहे तो मला सांगा. तेव्हा लगेच भूमी बोलते, पण लक्षात ठेव, कोणालाही सांगायचं नाही. त्यावेळेला अमोली बोलते, काय? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, डी एन ए टेस्ट, माझी आणि माझ्या बाळाची डी एन ए टेस्ट करावी, जेणेकरून तुला समजेल ना हे बाळ माझंच आहे. पण अमोली जर का तू कोणाला सांगितलं तर डी एन ए टेस्टचे रिपोर्ट बदलले जातील आणि जर का तुला क्षितिजाला तुझ्याजवळच ठेवायचं असेल तर जर का तू कुसकेपणा करत असशील तर तू कोणाला तरी सांगशील. तेव्हा लगेच अमोली बोलते, मी क्षितिजाच्या डोक्यावर हात ठेवून सांगते, डी एन ए टेस्टचे रिपोर्ट जर का पॉझिटिव्ह आले तर मी स्वतः तुला तुझ्या मुलीला हातात देईन. आणि खरं सांगू का, मी हे कोणालाही सांगणार नाही किंवा मी स्वतः डी एन ए टेस्टचे रिपोर्ट बदलण्याचा प्रयत्नसुद्धा करणार नाही.
तेव्हा मात्र भूमी बोलते, बरं झालं तू मला समजून घेतलंस, मला खरंच खूप आनंद झाला. तेव्हा पारितोष बोलतो, कळलं माझी अमोली कशी आहे ती? माझी अमोली अशी आहे, ती खूपच साधी आहे, प्लीज तिचा विचार करत जा तुम्ही. तेव्हा मात्र अमोली खूपच खुश असते. तर इकडे भूमी आकाशला म्हणत असते, आकाश डी एन ए टेस्ट तर झाली आहे, एकदा जर का रिपोर्ट आले तर रिपोर्ट बघितल्यानंतर क्षितिजाला ती माझ्या ताब्यात देईल ना? परवाचा दिवस कधी उजाडतोय असं मला झालंय. इकडे रागिणी स्वतःशीच म्हणते, काहीतरी चालू आहे यांचं, जे माझ्यापासून लपवतायत, जे मला सांगितलं जात नाही. पण काही झालं तरीसुद्धा मला ती गोष्ट कळलीच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडचिड करत असते आणि अमोली मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त, आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि खरं सांगायचं तर विचार करण्यात मला इंटरेस्टसुद्धा नाही, आता सगळंच संपलं, काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अमोलीने फोन ठेव एकदम चिडलेली असते. तर इकडे भूमी अमोलीच्या जवळ रिपोर्ट घेऊन आलेली असते. तेव्हा अमोली रिपोर्ट बघते आणि तिला धक्काच बसतो. त्यावेळेला अमोलीला भूमी बोलते, मला कळतंय अमोली, तुला खूप मोठा धक्का बसलाय, पण लक्षात ठेव, मी तुला कधीच या गोष्टीपासून अडवणार नाही. ही मुलगी तुझी सुद्धा आहेच, तू कधीही तिच्यावरती हक्क गाजवू शकतेस, तू सुद्धा तिच्या बाबतीतले निर्णय घेऊ शकतेस, पण माझ्या मुलीला माझ्याजवळ दे. तेव्हा मात्र अमोली बोलते, भूमी अगं मी काय देणार तुझ्या मुलीला तुझ्याजवळ, तू स्वतः घे, मी तिच्यावरती हक्कच गाजवू शकत नाही. तेव्हा मात्र भूमीने स्वतःहून क्षितिजाला जवळ घेतलेलं असतं. तेवढ्यात तिथे रागिणी आलेली असते आणि रागिणीला बघून अमोलीचा राग अनावर होतो आणि रागिणी मोठ्याने बोलते, हे सर्व मला रागिणी पटवर्धन यांनी करायला सांगितलं होतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी आकाशचे डोळे उघडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.